Hi everyone, welcome back to our YouTube channel. आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. याआधी आपण परीक्षेचे वेळापत्रक व काय काय गोष्टी एक्झामसाठी आवश्यक आहेत ते बघितले आणि आज आपण बघणार आहोत तुमच्या ड्रॉइंग एक्झामचा पहिला विषय म्हणजेच वस्तुचित्र आणि स्थिरचित्र. वस्तुचित्र हे एलिमेंटरी एक्झामला असणार आहे, तर त्याचबरोबर स्थिरचित्र हे इंटरमिजिएट एक्झामला असणार आहे. वस्तुचित्र object drawing म्हणजेच एखाद्या वस्तूचे किंवा गोष्टीचे चित्र रेखाटणे. यामध्ये कलाकृतीकार त्याच्यापुढे ठेवलेल्या वस्तूचे सजीव किंवा निर्जीव स्वरूप तसेच्या तसे चित्रात मांडण्याचा प्रयत्न करतो. वस्तुचित्र हे निसर्गातील वास्तव वस्तूचे निरीक्षण करून काढले जाते. वस्तुचित्र काढायला मी पुढीलपैकी काही वस्तू घेतल्यात आणि त्यांची मांडणी केली. यामध्ये मी घेतली एक प्लॅस्टिकची बकेट, छोटा स्टूल, एक कापड, फ्लॉवर पॉट, बॉटल, मग, एक प्लांट, एक स्टीलचा ग्लास आणि काही फळे. आणि अशा प्रकारे त्यांची रचना केली. तर सुरुवात करूया ड्रॉइंग काढायला. सर्वात आधी पेजच्या चार बाजूंनी थोडी थोडी मार्जिन सोडून द्यायची आणि नंतर चित्र काढायला सुरुवात करायची. वस्तुचित्रात पुढील काही गोष्टी लक्षात घेतल्या जातात. त्यात पहिली येते रचना, म्हणजेच वस्तूची साधी, सुबक आणि सुसंगत रचना चित्रात दाखवली जाते. त्यानंतर प्रकाश आणि सावली, म्हणजेच वस्तूवर येणाऱ्या प्रकाशाची दिशा आणि त्यामुळं पडणाऱ्या सावल्या यांना महत्त्व दिलं जातं. त्यानंतर वस्तूंची घडण, म्हणजेच वस्तूचे आकार, घनता, वक्रता यांचे चित्रण करण्यात येते. आणि शेवटी सजीवता, म्हणजेच वस्तूचे चित्र हुबेहूब असल्याचं जाणवण्यासाठी त्यात सजीवता दर्शवली जाते. वस्तुचित्र रेखाटताना आपण ज्याचं चित्र काढत आहोत ती वस्तू बारकाईने पाहून तिचे सर्व तपशील चित्रात दाखवणे महत्त्वाचे असते. म्हणजेच समोर मांडलेल्या सर्व वस्तूंचा उल्लेख तुम्ही चित्रात दाखवला पाहिजे. ज्याप्रमाणे आपण काही वस्तूंची मांडणी इथे केलेली आहे, त्याचप्रमाणे तुम्हाला एक्झाम सेंटरला काही वस्तू समोर मांडल्या जातील व त्याचे चित्रण तुम्हाला करावे लागेल. आणि चित्र रंगवताना रचना, त्याचे प्रकाश आणि सावली, घडण, सजीवता या सर्व गोष्टी ध्यानात घेऊन छान शेडिंग करून चित्र रंगवावे. स्टार्टिंगला आपण खाली टाकलेल्या कापडाचे चित्रण रंगवणार आहोत, ज्यात मी केशरी म्हणजेच ऑरेंज कलर निवडला आहे.
कलर्स करताना ते कलर्स बाकी वस्तूंच्या पृष्ठभागात न जातील याची काळजी घ्यावी व बारकाईने ते चित्र रंगवावे. नंतर याचे शेडिंग करण्यासाठी म्हणजेच कापडावर पडलेला प्रकाश व सावली तसेच त्याची घडण दाखवण्यासाठी ऑरेंज कलरपेक्षा थोडा डार्क कलर म्हणजेच ब्राऊन कलर चूज केला. तुम्ही चित्र रंगवताना तुमच्या आवडीचे किंवा एक्झाम सेंटरला जे कलर्स असतील ते भरू शकता आणि रंगवताना डार्क व फेंट शेडिंग या पद्धतीने चित्र रंगवा. याच पद्धतीने सर्व वस्तूंचे रंग भरून घ्यावेत. सर्व वस्तू व्यवस्थित रंगवल्या की तुमचे चित्र तयार होईल, जे काही याप्रमाणे दिसेल. सर्वांच्या वस्तू वेगळ्या असतील तर चित्र पण वेगळे असू शकते. पुढे बघणार आहोत आपण sthir chitra म्हणजेच still life drawing, जे तुम्हाला इंटरमिजिएट या एक्झामला काढावे लागते. वस्तुचित्र आणि sthir chitra दोघांमध्ये थोडाफार साम्य आहे. वस्तुचित्रमध्ये फक्त वस्तूंच्या चित्रांवर भर दिला जातो, मात्र स्थिर चित्रामध्ये वस्तू व त्यासोबतच्या बॅकग्राऊंडला सुद्धा महत्त्व दिले जाते. इथे आपण बॅकग्राऊंडला गुलाबी कलरचा पडदा व त्याचे शेडिंग दाखविले आहे. sthir chitra still life म्हणजे स्थिर किंवा जड वस्तूंचं चित्रण करणं. या चित्रकला प्रकारात कलाकाराने समोर असलेल्या वस्तूंचं बारकाईने निरीक्षण करून त्या वस्तूंचं हुबेहूब चित्र रेखाटावं लागतं. स्थिर चित्रामध्ये निर्जीव वस्तू, फळे, फुले, भांडी, पुस्तकं आणि इतर दैनिक जीवनात वापरल्या जाणाऱ्या वस्तूंचा समावेश असतो. sthir chitra हे कलाकारांना वस्तूचं वास्तव आणि त्यातील सौंदर्य शोधण्यासाठी आणि चित्राच्या माध्यमातून व्यक्त करण्याची एक उत्कृष्ट पद्धत आहे. या प्रकारे आपण तुमच्या एलिमेंटरी व इंटरमिजिएट एक्झामला येणारे वस्तुचित्र व sthir chitra हे महत्त्वाचे विषय हाताळले आहेत. पुढच्या पार्टमध्ये आपण स्मरणचित्र हा विषय बघणार आहोत, तर स्टे ट्यून. आपण परीक्षेपर्यंत म्हणजेच 25 सप्टेंबरपर्यंत सर्व विषयांचा सराव करू, जेणेकरून तुम्हाला चांगले ग्रेड्स मिळतील. ज्यामध्ये आपण अशा 7 विषयांचे सराव करून घेऊ. तर भेटूया पुढील पार्टमध्ये.